ईडीकडून अटक होण्याआधी संजय राऊतांना एकनाथ शिंदेंचा फोन, म्हणाले मी अमित शाह यांच्यासोबत मी वरती बोलू का? शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज माध्यमांशी संवाद साधत एक खळबळजनक विधान केलं होतं. ईडीकडून अटक होण्याआधी एकनाथ शिंदे यांचा मला फोन आला होता, मी वरती बोलू का, गृहमंत्री अमित शाह यांना बोलू का, असं एकनाथ शिंदे मला फोन करून म्हणाले. यावर काहीच गरज नाही, तुम्ही माझ्याबद्दल वरती बोलला तरी मी तुमच्या पक्षात येणार नाही, असं संजय राऊत एकनाथ शिंदेंना म्हणाले. असा गौप्यस्फोट स्वतः संजय राऊतांनी आज माध्यमांशी बोलताना केला. संजय राऊतांचं आज नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन आहे. या पुस्तकात देखील संजय राऊतांनी अनेक खळबळजनक दावे केलेत. ईडीकडून अटक होण्याआधी मला एकनाथ शिंदेंचाही फोन आला होता, असा दावा संजय राऊतांनी केलाय. एकनाथ शिंदेंनी मला फोन करून मी वरती बोलू का, अमित शाह यांना सांगू का असं विचारलं, यावर नको, काही गरज नसल्याचं मी म्हणालो, असे ते म्हणाले.
प्रदेशाध्यक्ष बावनकुळे असं म्हणतायत या पुस्तकाचं नाव खरं तर नरकातला राऊत असलं पाहिजे, तर शिंदे असं म्हणतायत की बाळासाहेबांचे विचार मानले असते तर संजय राऊत यांना नरकात जाण्याची वेळच आली नसती.
असू द्या ना. आम्ही कुठे म्हणतो आम्ही नरकात गेलो म्हणून? नरकात तुम्ही गेलात. शिंद्यांचा संबंध काय? आदल्या दिवशी मला शिंद्यांचा फोन होता अटकेच्या आधी, अमित शहाशी बोलू का म्हणून. बोलो काही गरज नाही. नरक बघा, नरक कसा असतो. बोलू का मी वर? हेच ते शिंदे, वर बोलू का? मी वर बोलला तरी तुमच्या पक्षात मी येणार नाही म्हटलं. बरं का? काही गरज नाही. मला उद्या अटक होते आणि मी तुरुंगात जातोय, मी पळून जाणार नाही म्हटलं. वर बोलण्याची गरज नाही, मी बोलू शकतो एकटा वर, मी समर्थ आहे.
devendrafadnavis असं म्हणतात की हे सगळं बाल वाङ्मय आहे, बाल साहित्य आहे, ते मी वाचत नाही.
हा बालसाहित्याचा अपमान आहे. राज्य पुरस्कार देतो बालसाहित्याला, साहित्य अकादमी पुरस्कार देतो, ज्ञानपीठ पुरस्कार देतो, यांना माहिती आहे का? devendrafadnavis हे मुख्यमंत्री आहेत, एवढीच त्यांची लेवल आहे, बाकी काही नाही. बघा, त्यांनी पुस्तक वाचावं, सत्य स्वीकारावं. जशी त्यांनी ट्रम्पची युद्धबंदी स्वीकारली, प्रेसिडेंट ट्रम्पने लादलेली युद्धबंदी स्वीकारली आणि आता तिरंगा यात्रा काढतायत, तसे त्यांनी या पुस्तकातलं सत्य स्वीकारावं, एवढंच मी सांगतो.
Bureau report, SBN Marathi.